नमस्कार, आपण पाहत आहे fast news Maharashtra. Fast news Maharashtra मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे.
मंडळ अधिकारी श्री दिनेश बहिरमल यांच्यावर एक प्रसंग ओढावला. सरळ साधा खरेदी खताचा फेरफार आपल्या ग्राम ते सर्वांनी वाचलंही असेल. या निवेदनावर प्रशासनाकडून कुठलीही सकारात्मक कार्यवाही न झाल्यामुळं नाईलाजास्तव तोपर्यंत अध्यक्ष महोदयांचा पुढील आदेश आपल्याला येणार नाही तोपर्यंत आपण आपल्या संघटनेचा जयघोष करत राहू. आपण आपलं मन हम सब चुकीचा गुन्हा दाखल करणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यावर कार्यवाही, चुकीचा गुन्हा दाखल करणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यावर कारवाई, आम्हाला न्याय, आम्हाला न्याय. जय हिंद. महाराष्ट्र राज्य तलाठी संघाचा, धाराशिव जिल्हा तलाठी संघाचा, धाराशिव जिल्हा तलाठी संघाचा. चुकीच्या पद्धतीने बोगस गुन्हा दाखल करणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यावर कारवाई.
आंबी तालुका भूम येथील मंडळ अधिकारी श्री दिनेश बहिरमल यांच्यावरती शासकीय कामकाज करत असताना एक आरओरची नोंद होती, ती त्यांनी मंजूर केली म्हणून त्या आकसबुद्धीने एका तक्रारदाराने पोलीस स्टेशन पोलीस स्टेशन आंबी येथे एक त्यांच्याविरुद्ध वैयक्तिक स्वरूपाचा गुन्हा दाखल केला. वास्तविक पाहता त्यांचा त्या प्रकरणामध्ये कसलाही संबंध नसताना देखील त्यांच्यावरती हा खोटा आणि चुकीचा गुन्हा दाखल झालेला आहे. त्यामुळेच आज धाराशिव जिल्ह्यातील सर्व तलाठी, ग्राम महसूल अधिकारी व मंडळ अधिकारी हे आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलनाला आम्ही इथे बसलेलो आहोत. याबाबतचे निवेदन दिनांक सोळा रोजीच माननीय जिल्हाधिकारी महोदय यांना आम्ही जिल्हा तलाठी संघाच्या वतीने त यापूर्वीच दिलेले आहे आणि आज धाराशिव जिल्ह्यातील सर्व आठी तालुक्यातील सर्व सभासद हे आजच्या धरणे आंदोलनामध्ये सहभागी आहेत.
तुमची मागणी मान्य नाही झाली तर तुमची भूमिका काय असणार?
आमची मागणी मागणीबाबतचं निवेदन आम्ही जिल्हाधिकारी महोदयांना यापूर्वीच दिलेलं आहे आणि ही मागणी आमची तातडीने मागणी मान्य नाही झाल्या ह्याचं ह्याचं पुढचं स्वरूप म्हणजे पूर्ण जिल्ह्यामध्ये आम्ही काम बंद आंदोलन करणार आहोत आणि त्याउपरी आम्हाला न्याय नाही मिळाला तर संपूर्ण राज्यभर देखील या आंदोलनाची दखल निश्चित राज्य संघटना म्हणून घेतली जाईल असं या निमित्ताने सांगू इच्छितो.
आपापल्या कार्यालयामध्ये तुम्ही आज गैरहजर आहेत का? रजा टाकली का काय विषय?
हो, याबाबतचं आम्ही माननीय जिल्हाधिकारी महोदयांना यापूर्वीच धरणे आंदोलनाची नोटीस किंवा पूर्वसूचना आम्ही निवेदनाद्वारे दिलेली आहे.
नाही, आज रजा टाकली का कामावर आलो?
आमची आमची याबाबतची रजा म्हणजे जे प्रशासन याबाबत निर्णय घेईल ती घेईल, विनयवितीने होईल की तेव्हा किंवा त्याबाबतची रजेची नोंद प्रशासन घेईल.
आहे. त्याच्यामध्ये ब ब पत्रक करून ते गुन्हा मागे घेण्यात यावा, अन्यथा सदरचा गुन्हा जर मागे नाही घेतला आणि जो चुकीचा गुन्हा दाखल झालेला आहे, ज्या पोलीस कर्मचारी अधिकाऱ्यांनी तो दाखल करून घेतला आहे त्यांच्यावर पण कार्यवाही होणं आवश्यक आहे. कारण याच्यामध्ये चौकशी होणं गरजेचं होतं. आपण जर तो एफ आय आर वाचला तर एफ आय आर अतिशय अशा भाषेमध्ये लिहिलेला आहे की तो आपण वाचून किंवा समोर बोलू सुद्धा शकत नाही, अशा प्रकारचे ॲलिगेशन्स त्या आमच्या मंडळ अधिकाऱ्यावर लावलेले आहेत. ते अतिशय चुकीची आणि निंदनीय बाब आहे. त्यामुळं आम्ही सर्वजण या ठिकाणी आंदोलन करत आहोत. जर यामध्ये आज आम्हाला न्याय नाही मिळाला तर आम्ही आज परत जिल्हाधिकारी महोदयांना भेटायला चाललो. यामध्ये आम्ही उद्यापासून आंदोलनाची तीव्रता वाढवलेली आहे आणि उद्या आम्ही बेमुदत या ठिकाणी धरणे आंदोलन आणि काम बंद आंदोलन करत आहोत. या उपरी जर न्याय नाही मिळाला तर या याच्यामध्ये मराठवाडा विभाग आणि त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्र तलाठी संघटना यामध्ये उतरणार आहे. राज्य संघाच्या आम्ही संपर्कामध्ये आहोत. तिकडून आम्हाला सांगितले की एक दोन दिवसामध्ये जर आपल्याला न्याय नाही मिळाला तर आपण पूर्ण संपूर्ण राज्यामध्ये आंदोलनाची तीव्रता वाढवणार आहोत.
सर, दोन दिवस झाले, शनिवार रविवार सुट्टी असते, पाच दिवसाचा आठवडा झालेला आहे. नागरिकांची कामं, शासकीय कामं खोळंबली आहेत. मग आता आपण ऑन ड्युटी आहात का रजा घेतलेली आहे सर्वांनी?
नाही, रजेचा विषय नाही. ज्यावेळेस आपण एखादं आंदोलन करतो त्यावेळेस आंदोलनाचं रितसर निवेदन देणं अपेक्षित आहे. कुठलंही निवेदन न देता आंदोलन करणं चुकीचं आहे. त्या दृष्टीनं राज्य महाराष्ट्र राज्य तलाठी संघ हा एक नोंदणीकृत तलाठी संघ आहे. आंदोलनचे नोटीस यापूर्वी रितसर तहसीलदार कलेक्टर महोदयांना देण्यात आलेली आहे आणि सर्व संबंधित तहसीलदार यांना पण सर्व तालुका अध्यक्ष यांनी तशा सूचना कल्पना देऊन या ठिकाणी आंदोलन सुरू केलेलं आहे. ही बाब खूप अन्यायकारक आहे, त्यामुळे यामध्ये सर्वांनी त्या दृष्टीनं बघणं अपेक्षित आहे. नागरिकांच्या कामाचा विषय आहे, शेवटी नागरिकांच्या कामाविषयी आम्हाला पण सहानुभूती आहे आणि नागरिकांची काम आम्ही करणारच आहेत. फक्त यामध्ये आंदोलन काळामध्ये आमच्या या घटनेची तीव्रता लक्षात घेऊन संबंधितांनी यामध्ये मार्ग काढावा आणि नागरिकांची हेळसांड होणार नाही यासाठी सर्व सर्वांनीच दक्ष असणं गरजेचं आहे.
ताज्या आणि नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या फास्ट न्यूज महाराष्ट्रला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. पाहत रहा फक्त फास्ट न्यूज महाराष्ट्र.